हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला थोड्याशा वेगळ्या पद्धतीचे मस्त असे टम्म फुगलेले पालकची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, पालकची भजी बनवण्यासाठी इथं मी पालकची पानं घेतलेली आहेत बघा. तर बघू शकताय मी अशा पद्धतीने पालकची पानं घेतलेली आहेत. पहिल्यांदा तरी पालकची पानं बघा मी व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे, कारण बघा कुठल्याही पालेभाजीवरती भरपूर अशी माती लागलेली असते, त्यामुळे याची पानं बघा व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घ्यायचेत. बघू शकताय मी अशा पद्धतीने पालकची पानं घेतलेली आहेत. आता मी याचीच भजी बनवून घेणार आहे. तर भजी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ मी छान असं चाळून घेतलंय. आता यामध्ये बघा एक चमचा इतका मी ओवा घेतलाय. ओवा मी हाताने क्रश करून घालतीये. त्यानंतर यामध्ये बघा चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि अगदी थोडासा बघा म्हणजे अगदी चिमूटभर मी खायचा सोडा घालतीये. तर बघा आपलं जे भजी बनवण्यासाठीचं जे बॅटर आहे ते बॅटर जर व्यवस्थित असं फेटून घेतलं तर बघा यामध्ये सोडा घालायची सुद्धा अजिबात गरज पडत नाही. तर बघू शकताय आता हे सगळं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. त्यानंतर यामध्ये अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घेतीये. तर मी इथं अगदी कमी साहित्य वापरून पालकची भजी बनवून दाखवणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर किंवा बघा तुमच्या आवडीनुसार थोडंसं लाल तिखटसुद्धा घालू शकता. इथं मी तिखट वगैरे घातलेलं नाही. तर बघू शकताय मी या पद्धतीने मस्त असं भजी बनवण्यासाठीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याची भजी बनवून घ्यायची आहेत. त्यासाठी बघा मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल व्यवस्थित असं गरम झालंय. आता यामध्ये बघा आपलं जे बेसनचं बॅटर आहे त्या बॅटरमध्ये बघा मी पालकचं पान व्यवस्थित असं बुडवून घेते आणि तेच पालकचं पान बघा मी डायरेक्ट या तेलामध्ये सोडून घेते. तर मी अख्ख्या याच पानाची बघा भजी बनवते, अजिबात पान कट वगैरे करून घेत नाही. बघू शकताय मी तेलामध्ये ही पानं व्यवस्थित अशी सोडून घेतलेत. आता या भजीवरती बघा झाऱ्याने मी वरच्या साईडनी सुद्धा तेल सोडून घेतीये आणि मस्त अलटून पलटून घेऊन ही भजी मी छान अशी फ्राय करून घेणार आहे. बघू शकताय किती मस्त अशी आपली भजी टम्मा फुगलेली आहे. इथं मी फक्त बेसन पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बेसन पिठामध्ये बघा थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. तर मस्त आपली भजी फ्राय झालेली आहेत. मी भजी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने बघा बाकीची राहिलेली जी भजी आहेत तीसुद्धा मी एक एक करून सोडून घेते. तर बघा कधीही भजी वगैरे फ्राय करताना थोडीशी बघा खोलगट अशी कढई घ्यायची. जर तुम्ही सपाट आकाराची कढई घेतली तर काय होतं, कढईमध्ये भजी सोडल्यानंतर खालच्या साईडनी बघा भजी चपटी व्हायला लागतात. त्यामुळं अशा पद्धतीची खोलगट कढई घ्यायची. आणि माझ्याकडची कढई थोडीशी मोठी आहे त्यामुळं बघा या कढईमध्ये मी एका टायमिंगला तीन ते चार भजी सोडून घेऊ शकते. तर मस्त अशी मी भजी तेलामध्ये फ्राय करून घेतलेत.
आता ही भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सेम याच पद्धतीने बाकीची राहिलेली सगळी भजी मी फ्राय करून घेणार आहे. तर बघा, सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळा म्हटलं की मस्त गरमागरम आणि तळलेले पदार्थ खायची इच्छा होते. तर बघा, त्या टायमिंगला तुम्ही मस्त अशा या पद्धतीने पालकची भजी बनवू शकता. अगदी कमी साहित्य लागतं, दोन ते तीन साहित्यामध्ये बघा झटपट अशी टम्म फुगलेली पालकची भजी बनवून तयार होतात. आणि यामध्ये बघा आपण पालक कट वगैरे करून घेत नाही, डायरेक्ट अख्ख्या पानाचीच भजी बनवून घेतोय बघा. त्यामुळं भजी दिसायला तर खूप सुंदर दिसते, त्यासोबत खायला सुद्धा खूप छान लागते बघा. इथं आपली सगळी भजी बनवून तयार झालेली आहेत. ही भजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेत आणि त्यासोबतच बघा खाण्यासाठी इथं मी टोमॅटो केचप घेतले. तुम्हाला हवं असेल तर या भजीसोबत खाण्यासाठी बघा तुम्ही थोड्याशा मिरच्यासुद्धा फ्राय करून घेऊ शकता किंवा आपली जी पुदिन्याची ग्रीन चटणी असते त्यासोबतसुद्धा तुम्ही ही भजी खाऊ शकता किंवा काहीही नसेल तर अशीचसुद्धा भजी खाऊ शकता. खायला खूप छान लागतात. मस्त गरमागरम चहा आणि त्यासोबत टम्म फुगलेली पालकची भजी खूप सुंदर लागतं बघा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पालकची भजी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.